कुठं आलाय तू? Gardan मध्ये. हा, खेळ ना, चप्पल काढून खेळ ना. हळूहळू चढायचं हा. शूज घालावा लागतो इथं खेळायला. ती मोठी घसरगुंडी पण खेळू झाल्यानंतर. हा, नाही पडत, नाही नाही लागत. मी आहे ना, चल. नाही ना बाळा, नाही लागत. बघा कसं चढतोय रुदड्या बंदऱ्या. ए बंदऱ्या, पडलं तर कसं लागल तुला? हां, चल इकडे आता, इकडून. हां, ये. नाही ना, मी आहे ना बाळा, मी सांभाळतो तुला. चल चल लवकर. हां, मी पकडतो, ये. वरती पकडून चला. घाबरत घाबरत पाय टाकतोय हा. त्याला वाटतं की पाय खाली पडेल. चल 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 लवकर ये ना, लवकर बाळा. नाही, मोठी नाही आहे. तू चल फक्त, मी सांगतो तुला. चलो चलो, ऊपर चढो. हा, मी पकडतो. हा, चल तू उतर, मी खाली येऊ का? घाबरतोय तो. चल आजा. हा, ये. हा, मी पकडतो ना, तू ये ना. हा, बर, हा, चल. बर, हा, लावला, चल. हा, लावला हात. हा, चल ये. जमलं, जा परत. मजा आली ना आता? इकडून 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 चढ ना. अरे, इकडून पण जागा आहे. हळू चढ हा. चल इधर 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 इधर. ये बडावाला. आता कसं खेळलं तू? जमलं ना तुला? चल लवकर. नाही पडत बाळा, चल चल, मीच पकडतो परत. चल चल, आजा आजा. हा, हे पकडलं. लाव हात मला, हात लाव मला, हात लाव, हात लाव. हां, तो तो हात लावायचा, तो इकडचा राईट राईट हात लाव. हां, चल ये. दे.